भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त माहूर पोलीस ठाण्याच्या वतीने वसंतराव नाईक चौक ते बस स्थानकापर्यंत रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले होते. या रन फॉर युनिटी कार्यक्रमात नव्याने रुजू झालेले उपविभागीय पोलीस अधिकारी Kiran Kumar Bhondwe यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, शहरातील मान्यवरांनी सहभाग नोंदवला. दिनांक 31/10/2025 रोजी 7:30 ते 8 वाजता दरम्यान सह्याद्री टी पॉईंट माहूर येथून सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात उपविभागीय पोलीस अधिकारी Kiran Kumar Bhondwe, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पालसिंग ब्राह्मण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाबू जाधव यांच्यासह कर्मचारी व नागरिकांनी सहभाग नोंदवला. यावेळी पोलीस अंमलदार जाधव, राऊत, कोरडे, मुहुर्ले, कावडे, सोनसळे, खंदाडे, महिला अंमलदार शिल्पा राठोड, शिवानंद जाधव, भुरके, सारिका राठोड, मनीषा चव्हाण, नीलम राठोड यांच्यासह पोलीस, नागरिक, व्यापाऱ्यांनी सहभाग नोंदविला.